नमस्कार, आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवतोय जो सणासुदीच्या दिवसामध्ये बनवला जातो. यासोबतच नैवेद्याच्या पानावरती तो आवर्जून वाढला जातो. असा हा पदार्थ सर्व चवीने संपन्न असलेला तो म्हणजे पंचामृत. तर पंचामृत जशा पद्धतीने आपल्या जेवणाच्या ताटामध्ये चटण्या, लोणची असे प्रकार असतात, कोशिंबीर, त्याप्रमाणेच पंचामृतही एक प्रकार आहे. हाही जसं आपण लोणचं थोडंसं खातो तशाच प्रकारे हे थोडंसंच वाढलं जातं आणि थोडंसंच खाल्लं जातं, पण यामध्ये सर्व प्रकारच्या चवी आपल्याला एकदाच मिळतात. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूयात. तर मी इथं एक कढाई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. जी आपली तेलाची पळी असते त्या पळीने मी इथं तेल 2 पळ्या घातलेलं आहे. यामध्ये तेल थोडंसं जास्त वापरतात, पण मी इथं कामापुरतंच टाकलेलं आहे 2 पळ्या. तेल गरम झालं की लगेच यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये मी 1 चमचा भरून मेथी घातलेली आहे. यासोबतच थोडंसं हिंग घातलेलं आहे. हे घालून झालं आपलं की लगेच यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे. मी इथं सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये थोड्याशा तिखट मिरच्या आहेत आणि थोड्याशा कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि एक मूठभर शेंगदाणे आहेत. हे आपल्याला या तेलामध्ये हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम टू लोच ठेवायचे, कारण यामध्ये मेथी दाणे घातलेले आहेत, ते करपू नयेत यासाठी आपल्याला स्लो किंवा मीडियम गॅसवरतीच हे सर्व परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला हलकेसे फ्राय करायचे आहेत. जशा पद्धतीने आपण पोह्यासाठी मिरची शेंगदाणे फ्राय करतो तशाच प्रकारे हे सर्व आपल्याला तळून घ्यायचं आहे हलकंसं. याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे फक्त आपल्याला तळायचं आहे. तर हे सर्व आपलं लो फ्लेमवरती छान असं तळतंय. तर यामध्ये सर्व चवी ज्या आहेत 5 आपल्या, त्या चवी असल्या पाहिजेत. त्यासाठी इथं आपल्याला 5 प्रकारचे जे आपल्या चवीचे पदार्थ आहेत ते वापरायचे, जे आपल्या घरामध्ये साधारणपणे अवेलेबल असतातच. तर या 5 चवी एकदमच आपल्या पोटात जातात, त्यामुळे आपलं जे पचन असतं ते हलकं होतं. म्हणून हे पंचामृत जे आहे ते खास करून सणासुदीला बनवलं जातं. तर इथं आपलं जे शेंगदाणे आणि मिरची होतं ते छान असं तळून झालेलं आहे. पाहू शकता मिरचीवरतीही छान फ्राय झालेला कलर आलेला आहे. आपलं खोबरं आहे तेही हलकं हलकं ब्राऊन झालेलं आहे.
तर आता यामध्ये आपल्याला जे आपले मसाले आहेत, पुढचे पदार्थ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर चला इथं मी सर्वप्रथम हळद घातलेली आहे. यासोबतच यामध्ये एक चमचा भरून मी धनिया पावडर घातलेली आहे. धनिया पावडर तुमच्याकडे नसेल तर धने हलकेसे मिक्सरमध्ये क्रश करून घातले तरी तेही चालतं. सोबतच मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे कलर येण्यासाठी आणि हलकासा तिखटपणा येण्यासाठी. तिखटपणासाठी आपण मिरची अगोदरच घातलेली आहे हिरवी यामध्ये, त्यासाठी मी इथं काश्मीरी तिखट वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. या सर्व पदार्थावरती आपलं तिखट मीठ लागलं पाहिजे अशा प्रकारे फक्त मिक्स करायचे आणि नंतर यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. तर तुमचं पंचामृताचं प्रमाण किती आहे, त्याला शिजण्यासाठी किती वेळ लागेल यावरतीही पाण्याचं प्रमाण जे आहे ते ठरतं. तर इथं मी अर्धा ग्लास पाणी घातले, हलकंसं हे एक वेळेला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याला दाटसरपणा येण्यासाठी मी इथं 2 चमचे तीळ आणि थोडेसे शेंगदाणे भाजून मिक्सरला ते हलकेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक कूट याचं केलेलं नाही मी, कारण ते खाण्यासाठी खाते वेळेला छान लागतं, यासाठी मी हे हलकंसं जाडसर ठेवले. तर हे आता आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं एक 3-4 मिनिट. तोपर्यंत मी इथं एका लिंबा एवढी चिंच भिजत घातलेली होती, त्याचा कोळ करून घेते हे जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत. तर इथं पाहू शकता 4 ते 5 मिनिटांमध्ये हे आपलं पंचामृत अशा पद्धतीने शिजून होतं. पाहू शकता कलर किती बदललेला आहे, दाटसरपणाही याला आपला आलेला आहे. तर आता आपली जी आंबट चव आहे ती घालायची आणि सोबतच गोडही यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर गोडपणासाठी मी इथं गूळ वापरलेला आहे. तर जेवढी आपण चिंच घेतली तेवढीच यामध्ये गूळ घालायचा आहे. तर हे घालून एक वेळेला मिक्स करायचं आहे आणि याच्यातलं पाणी आटेपर्यंत हे आपल्याला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. तर चिंचेचा कोळ बनवताना जे आपण पाणी वापरलं होतं ते आपल्याला इथं आटवून घ्यायचं आहे. तर आणखीन 2 मिनिट हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश जराही राहिला नाही पाहिजे एवढं लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पंचामृत जे आहे ते छान असं टिकतं. तर एक 5 ते 6 दिवस हे पंचामृत आपलं चांगलं टिकून राहतं. त्यासाठी चांगलं हे तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं, म्हणजे याचं जे टिकण्याचं दिवस असतात ते चांगलं राहतं मग. तर इथं पाहू शकता तेल हलकं हलकं सुटायला लागलेलं आहे, हे छान चटचटायला लागलेलं आहे. तर हे असंच लो फ्लेमवरती आणखीन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्या 5 चवी ज्या आहेत त्या आता सर्व मिक्स झालेल्या आहेत, जे ते म्हणजे कडू, तिखट, आंबट, गोड आणि खारट अशा आपल्या 5 चवी ज्या आहेत त्या यामध्ये पूर्णपणे आलेल्या आहेत. तर इथं पाहू शकता आता एक 5 ते 7 मिनिट हे आपलं पूर्णपणे शिजवून झालेलं आहे. आता आपलं पंचामृत तयार आहे. पाण्याचा अंश जराही यामध्ये नाही आहे, तेल सुटलेलं आहे याला, त्यासोबतच कलरही खूप छान असा आलेला आहे.
तर अशा पद्धतीने हे कोरडं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर चला, आपलं पंचामृत तयार आहे. लगेच आपलं हे वाढूनही झालेलं आहे. तर आपल्या लोणचं आणि कोशिंबीर अशा पद्धतीनेच हे आपलं ताटात वाढलं जातं. याने आपलं पचन जे आहे ते हलकं होतं. सणासुदीच्या दिवसात आपण जे जास्त प्रमाणामध्ये खातो ते आपलं पचन होतं. तर thank you.